खानदेश कुलस्वामिनी आई एकविरा देवीच्या नवरात्रोत्सवाला मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला आहे. या नवरात्रोत्सवाच्या काळात अनेक व्यावसायिकांनी मंदिराच्या आवारात विविध प्रकारचे व्यवसाय थाटले आहे. मात्र हे व्यवसाय करत असताना मनपाने वसुली मात्र जोरात केली, परंतु कुठल्याही प्रकारच्या सुविधा मनपा प्रशासनाने न दिल्याने संतप्त झालेल्या व्यावसायिकांनी पावसाच्या पाण्यासह चिखलात उतरत सुविधा देण्याची मागणी केली आहे. व्यावसायिकांनी थाटलेल्या दुकानासमोरच मोठ्या प्रमाणात चिखलाचं साम्राज्य निर्माण झाल्याने अनेक भाविकांना या चिखलातूनच मार्गक्रमण करून करत जावे लागत आहे. या समस्येमुळे व्यावसायिकांच्या व्यवसायावर देखील परिणाम झाल्याचं व्यावसायिकांनी सांगितलं आहे. त्यामुळे व्यवसाय करायचा तरी कसा, असा प्रश्न उपस्थित करत व्यावसायिक मनपाच्या कारभारावर चांगले संतापले आहे. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश या राज्यातील भाविक नवरात्रोत्सवाच्या काळात मोठ्या संख्येने एकविरा देवीच्या दर्शनाला दाखल होत असतात. दर्शन घेऊन अनेक भाविक भाविक विविध प्रकारचे साहित्य खरेदी करण्यासाठी देखील मंदिराच्या आवारात असलेल्या दुकानात जात असतात. मात्र त्याच रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात पाण्यासह चिखलाचं साम्राज्य निर्माण झाल्याने व्यावसायिकांसह भाविकांना देखील या चिखलातूनच मार्गक्रमण करत जावं लागत असल्याचे दिसून आलं आहे. त्यामुळे मनपा प्रशासनाने तात्काळ ही समस्या सोडवण्याची मागणी व्यावसायिकांसह भाविकांनी केली आहे.
सर्व एकविरा माता मंदिराजवळ आमची दुकानदारी. मी बोलणार रामदास बाबुराव बडगुजर, महालक्ष्मी पावभाजी भेळपुरी सेंटर व भोलेनाथ मिठाई भांडार हे आमचे आहेत. आम्ही पंधरा ते वीस वर्ष धंदा करतो. फक्त महानगरपालिका वसुलीसाठी येते आणि हे इथं घाण नीट काही सफाई नाही, फक्त वसुली करा बस, एवढे द्या एवढे द्या.
चालायला जागा नाही इथं, काहीतरी माती वगैरे टाकायला पाहिजे, काही सुविधा पाहिजे.
इथं आम्ही महानगरपालिकाला ही गटर साफ काढायला सांगितली, त्यांनी गटर काढायला आले नाही इथे इथं आणि पण कोणी नाही सांगितलं की वापस चालले गेले. वापस गेल्यानंतर आम्ही इथं आठ नऊ ट्रॅक्टर माती या भोलेनाथवाल्याने पाच सहा ट्रॅक्टर उडून टाकला आणि आम्ही एवढं करून केली आणि पूर्ण पाऊस चालू आहे सारखा, तर आम्ही काय करायचं? त्या
हा.
इथं देवीच्या दर्शनाला जे भाविक लोक येत आहेत त्यांना चालण्याला यायला जायला जागा नाही.
हा.
लेडीज जेंट्स लहान मुलं ते जातील येतील कसं काय? तर पाणी उरतं, गटरीचं पाणी सारखं पाणी आहे आणि आम्ही दुकानदार तरी कसं काय करायचं इथं? आणि पब्लिक नाही आली तर आम्ही कसं काय करायचं अशा घाणमध्ये धंदा? तर हे महा महानगरपालिकांनी ही दक्षता घ्यायची आणि एवढं हे जरासं बरोबर करून द्या.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.